तो ब्लॉग मध्ये दिसते का मी? हा.
दिसते ना. तुझी.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन गाडीतून आपली अजून एक ट्रिप चालली आहे. कुठे ते तुम्हाला तिकडे गेल्यावरच समजेल. आणि ड्राईव्ह करते आत्ता मी. पाठीमागे कोण कोण माझ्याबरोबर आहे ते पण दाखवते. अजून एक गाडी आहे, प्रियंकाची गाडी, ती पण पाठीमागून येते. आपल्याबरोबर आहे प्रिया आणि श्लोक एकदम थर्ड रो मध्ये जाऊन झोपलाय आणि तेजसला ह्या दाखव ना, दाखव ना, झोपलाय बघ कसा.
बबलू पण झोपलाय.
कुठे?
हे बघ बघ.
सुखी आयुष्य बघ. नीट नीट दाखव.
मी कॅमेरा काय भारी पकडता.
काय काय जोरात बोल बबलू, जोरात बोल.
कॅमेरा काय भारी पकडता असं बबलूनी असं स्टेटमेंट त्याच्या जिजाजींना.
हा मग बघ की वाकडं तिकडं पकडलाय कॅमेरा. दिसते का मी? दिसते का?
अगं हो, दिसतंय. तू सोडून बाकी सगळं दिसतंय.
कसला काय माणूस आहे रे.
तुझ्याशिवाय काहीच दिसत नाही.
असंच पाहिजे.
हा.
तू सोडून सगळंच दिसतंय.
माझे काय दिसलंच नाही पाहिजे.
पहिले हे स्टेटमेंट होतं त्यांचं आणि तू
बघ ना, काही बोलतो हा, काही बोलतो. नंतर म्हणतोय की
हा गंडवलं तुला.
काय समजतो तू आम्हाला? गाडी चालवते मी, मस्त मजा येते खूप गाडी चालवायला. आमचे बाप्पा बघा किती सुंदर दिसतात सकाळी सकाळी. दगडूशेठ हलवाई. गाडी चालवायला खूप मजा येते ऍक्च्युली. आधीची गाडी आणि ह्या गाडीमध्ये कम्पेअर केलं तर कम्पॅरिझन नाही करता येणार, पण मग एक एक लेवल वरती आल्यानंतर जी मजा असते ना ती त्याचा अनुभव घेतोय आम्ही. पेट्रोल टाकूया चल गाडीत आता. संतोष मला विचारलं पेट्रोल टाकायचंय का?
टाकावं लागतं का?
नाही म्हणलं, पाण्यावर चालत असेल तर बघू.
पेट्रोल HPचाच हवाय.
HPच हवंय. हो ना बाई, HPचं जावईच आहे जसं काय. हा दुसरा पेट्रोल पंप चालत नाही त्याला.
HPच असतं.
कशाला असं काय असतं HP मध्ये?
हिंदुस्तान पेट्रोलियम आहे ते.
मग अभिमान आहे ना.
अहो, आणि भारत पेट्रोलियमचं काय?
हिंदुस्तान आम्हाला. ते पण
भारत काय?
भारत पेट्रोलियम असलं तरी
आम्हाला अभिमान आहे, पण आम्ही पहिले थोडासा वडिलांकडे जातो मग
ते ऑइल इंडिया असतं ना.
वडिलांकडे जातो. आई ग.
मग भावा बहिणींकडे येतो.
भावा बहिणींनू, ती एक आहे ना व्लॉगर, ओ भावा बहिणींनू भावा बहिणींनू म्हणत असते सारखी.
हा.
राधा म्हणून कोणतरी आहे बघ. मी बघत नाही व्लॉग्स, पण एक आपलं सांगते, कुठेतरी ऐक रोस्टिंग व्हिडिओज बघते ना मी, त्याच्या थ्रू हे सगळं समजतं मला.
राजगड Water park.
चला बंद करा, मेमरी फुल होती आपली. पेट्रोल भरून झालंय, आता आम्ही मॅगडी मध्ये जरा कॉफी घेतो. साईडलाच मॅगडी होतं, तर मग मॅगडीचा मोह नाही आवरला आणि आत्ताच प्रियाला तिचे 500 रुपये सापडले.
500 रुपयाचा लॉस झालाय.
<laughs> कुठल्या तरी पर्स मध्ये 500 रुपये सापडले तिला आता.
मामा मॅगीचा बोर्ड खाऊन चला इकडे.
तर आज की पार्टी प्रिया की तरफ से. हा करू लॉक? ओके, करते करते, ड्रायव्हरच आहे मी ऑफिशियली. पडलं माझं. फुल ऑर्डर सोडणं चालू आहे. आणि ही आमची गाडी. चलो let's go. कसे धावतात बघा हावरट लोक.
ए हावरटांनो, थांबा जरा. ए इकडे बघ, इकडे बघ. कॅमेरा बघितलं की लगेच हसू येते. ओय वेदू, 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 कोण आहे? त्यांनी सगळ्यांनी कॉफी घेतली, मी लिंबू सरबत घेतला. खूप सॅड आहे लिंबू सरबत, असं वाटतं शिळा आहे,
हा का? त्याला सांग नको पिऊ ना,
कालचा आहे असं वाटतंय. खराब होऊन जाईल उगाच तब्येत.
दे टाकू तू. कशाला पिते? खरंच नकोच पिऊ, नको ना पिऊ, ते उगाच त्रास होईल गाडी चालवताना.
वासच असा येतो ना याला डेंजर. मला असं वाटतंय कालचं वगैरे असेल असं, नाही का? घेऊ नका ह्यांच्याकडून अजिबात काहीच, बेकार एकदम, पैसे पण वेस्ट. हे मॅगडीच्या इथे आहे एक आउटलेट आहे, तिथून घेतलं होतं. बकवास. मिसळच्या शोधात थांबलोय आम्ही. आम्ही जिथे नेहमी शिवनेरी मिसळमध्ये मिसळ खातो ना, ते बंद आहे असं प्रियंकाने सांगितलं. ते पुढे गेलेत ना त्यांची गाडी. सो
हॅलो. हा.
काय नाव काय विचार?
काय नाव काय? मुक्ताई गार्डन.
बरं ठीक आहे, येतो.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
फायनली. यांचं काय चाललंय दोघांचं?
हा
तू काय त्याच्या टकलूला हात लावतोय?
हा हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
त्याला केस भारी वाटतात त्याचे.
हा.
बोले.
किवी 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 सारखं वाटतंय, किवी.
ए मुक्ताई गार्डन म्हणून आहे तिथे.
फायनली आम्हाला इथे एक मिसळचं सापडलंय हॉटेल, दाखवते.
भजी पण घे. भजी पण घे. ए असं अन्नाचा अपमान.
मिसळ खाल्ली आम्ही, पण असा रिव्ह्यू देण्यासारखी काही मिसळ नव्हती.
नाही हे होती.
खूप घाण मिसळ होती लिटरली, खूप घाण. आणि त्यांचं बिहेवियर तर त्याच्यापेक्षा पण घाण.
जेवणाला नावं ठेवू नये, जेवणाला नावं ठेवू नये, पण कसं असतं ना की पैसे देतो आपण कुठेतरी आणि त्या पैशांना जर व्हॅल्यू नाही मिळाला ना तर त्याबद्दल वाईट वाटतं.
ऍक्च्युली त्या अन्नाचा सुद्धा अपमान होतो.
हा, अन्नाचा अपमान येतो. ऍक्च्युली काय झालं, आम्ही पाव मागवले आणि वेगळ्या डिशमध्ये पाव होते आणि त्यांनी स्वतः आम्हाला सर्व केले पाव, आणि काही पाव उरले तिथे, 6 पाव उरले, तर त्याला म्हटलं रिटर्न घे, कारण सगळीकडे घेतात रिटर्न.
हॅलो.
नाही बोलला डिरेक्टली. मग काय मला नाही आवडलं असं बिहेवियर अजिबात चांगलं नव्हतं त्यांचं. पैसे घेताय ना तुम्ही, काय फ्रीमध्ये थोडीच देता आम्हाला. मी काय दाखवलं पण नाही खाल्लेलंच वगैरे. आणि काय ती भजी दिली होती, कशी होती ती भजी बघा व्हिडिओमध्ये.
ए तिकडे दरवाजा ठेव.
ड्रायव्हर चेंज झालाय आमचा, एक्सपर्ट ड्रायव्हरने गाडी घेतली हातात.
हो हो हो, टोमना आहे का?
9 वर्ष,
टोमणा नाही, आता खरं बोललं तरी प्रॉब्लेम आहे बघ ग प्रिया.
9 वर्ष एक्सपिरियन्स आणि 8 तास जिम.
खूप. हा
8 तास जिम करतात ते, 8 तास, 8 तास जिम.
8 तास जिमला जातो हा.
बबल्या घाटात उतरले ना तुला इथे खंबाटकी घाटात चालत आणलं.
नाही म्हणजे सिरियसली दादा खूप छान गाडी चालवतात.
तरी ते 8 तास त्याला जिम करायला बाहेर येतो, ते जमत नाही कोणालाही.
म्हणजे मी त्या दिवशी फार एन्जॉय केला.
एकदा पडलं डुबक.
जोरात ब्रेक मारला, ती मागच्या सीटवर डायरेक्ट वेदांतला घेऊन पुढे.
नाही नाही, वेदन होत असं याच्यात म्हणून ते पडले, नाही तर नाही पडलं असतं.
अजून सांगतोय बघ ना पडली म्हणून.
ते कसं आहे ना,
मग त्याला काय आहे ते आहे, आपण काय लपवत नाही.
सगळे जिम नाही करत होतो असं बॅलन्स होल्ड करायला.
8 तास
बरोबर बबलू, एकच गोष्ट परत परत नाही बोलायची, एकदा बोलले का संपला विषय.
8 तास एवढं मोठं अचिव्हमेंट आहे.
बोललं पाहिजे, गिनीज बुक मध्ये नाव आलं पाहिजे.
तो आर्नॉल्ड पण नसेल करत 8 तास जिम.
तुला काय माहित आहे, तुला काय सांगून करतो का तो?
हो, सकाळी फोन येतो ह्याला, मी चाललोय जिमला.
जिम करू का, लोखंड उचलू का?
संतोष किती करत होतास जिम रे?
संतोष म्हणतोय ना आलाय का?
मागे ना पुढे.
यापेक्षा जास्त नशीब खराब असू शकतं का सांगा तुम्ही? कुठे बंद पडलाय बघा तो ट्रक बिचारा. काय हाल असतात ना ट्रकवाल्यांचे बिचाऱ्यांचे, वाईट वाटतं बघून त्यांना. आणि बरोबर चढावरच बंद पडलाय. थांब संतोष, थांब संतोष, घाई करू नको.
साईबाबा कुठे आहेत?
तेव्हा तिकडे राईट साईड
इकडून असणार राईट साईडला.
हा आहे ना, अशोक लेलँड.
छत्रपती शिवाजी महाराज.
अच्छा, हे साईबाबा आहेत.
वाईच्या गणपती मंदिरात आलोय आम्ही. ये हमारी गाडी है. चला बाबू चल. नाही नाही, नको नको नको, ताट घेतलंय. तो तसाच करतो सगळीकडे, तो तसाच करतो सगळीकडे.
सांगतो तुम्हाला कारण सांगतो.
आल्यावर नको म्हणतो, आधीच घ्या पैसे. बघ अॅनिव्हर्सरी आता तुला दिलाय पेढे.
चला ना.
चला. अरे फुल ए हॅपी आहे की मी म्हटलं नाही म्हटलं.
आणि आपण दोघीच म्हटलं
एकमेकींना
Happy
नाही.
म्हणा happy anniversary.
anniversary, happy anniversary.
ताई एवढं स्लो.
तिकडून आल्यानंतर तुम्ही पैसे देणार तेव्हा तुमचे होतात, पण तोपर्यंत त्याचाच होतो ना.
वाव, मस्त दिसतंय मंदिर.
इथं मंदिर आहे, इकडं मंदिर आहे गणपती. चला तिकडे काय जातोय मग?
समजलं का?
तू घेऊन आली आम्हाला.
इकडं मंदिर आहे.
समजलं का?
समजलं.
मग हा
असा ना असाच आहे मोकळा, प्रत्येकाने खांब पकडायचे, मग हा खांब घ्यायला धावणार सगळ्यांनी.
थांबायचं का इथेच? महाबळेश्वरला नको जायला, मग हेच खेळत बसू.
मस्त गेम होतो.
त्यांचा फोटो काढ ना, तू इकडून थांब, त्यांना इकडनं थांब.
हा
दादांना बोलव ना, असं करू म्हणा आपण.
राहुल
इकडे फोटो काढायचं, इकडे फोटो काढायचंय.
एक बबलू म्हणते असा फोटो काढ.
चला मी घेतो, द्या इकडे. काही बोलू नका, फक्त फोटो काढून घ्या.
बबलू काढतोय फोटो, बबलू काढतोय फोटो. ए बबलू पोस्ट सांग रे.
तुम्ही इकडून या ना तुम्ही.
फोटो काढणार कुठून नक्की?
तुम्ही इकडनं बघा,
काय पोच कशी होताय हे असं
इकडनं काढ फोटो.
तू काढ ना, तुझ्या फोन मध्ये काढ.
काय वेड्यासारखं मुद्दाम करताय. नीट राहिला, नीट राहिला.
असं लपता कशाचं बघायचं.
बा बा
तिच्या मागं दाखव ना.
थोडा अजून बाहेर आहे इकडं. हा.
असं वाटतं दादा चोरून बघतायत कोणाला तरी. अरे ए ए, किती मस्ती.
चला.
चला जाऊ आता. वेण्णा लेकच्या पॉइंटला येऊन थांबलोय आम्ही. काय काय ऊन लागतंय
तिकडे मी कशाचे पैसे भरले?
ते एंट्री नाही केली.
म्हणून मी ओढणी घेतली.
कोणी कसली एंट्री नाही केली? अय, कुठे जायचं?
अरे यार,
तिकडे जायचं की इकडे जायचं?
काय नाही, वन उद्यान मध्ये त्या दुर्ग तिकडे ती.
हा माणूस यांनी आम्हाला टर्न टर्न घेऊन कंटाळा आणलेला आहे. असं सांग.
जिकडं तुला न्यायचं तिकडं तू ने.
चला चला दादा, तिला नेऊनच दाखवा आता.
हा, नेऊनच दाखवा, दाखवाच आता.
चला नेऊनच दाखवा. चला चला आणि चला.
कुठं थांब बघतोय तिकडे आणि चालतोय इकडे ही येडा.
वेदू वेदू स्माइल.
तुझा नाही रे.
कशावर तिरग्या.
थांबा,
आणि श्लोक.
आणि हा वेदान, हे बघ वेदान आलाय.
वेदू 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 वेदांत छोटावाला.
हा बघ वेदान, वेदान.
घंटा बांधले.
पाणी किती कमी झालंय बघ, ते सगळं भरलेलं असतं, पूर्ण भरलेलं असतं पावसाच्या दिवसात. पावसात यायचं अजून छान वाटतं अगं.
आपल्याला कापून घ्यायचं, कसं घ्यायचं?
कैरी घ्यायची आणि पेरू घ्यायचे.
मग सांग की तुला काय पाहिजे ते.
कापलेलंच घे ना. कैरी आणि पेरू म्हटलं तर
कैरी आणि पेरू द्या ना. हा, कैरी आणि पेरू ना. हा, मसाला मारा ना.
मला आईस्क्रीम पाहिजे.
मारा भरपूर मसाला.
काय मारायचं ते मारा.
<laughs> पेरूला बिया नाही येत अजिबात, मस्त एकदम गोड गोड.
खाऊन दे जास्त.
घेऊन जाऊया.
ते
सर घोड्यावर बसायचं का?
आता विचारायला पाहिजे होता, तिथे फोन चालू असतो ना घोड्यावर बस.
सर घोड्यावर बसायचं का सर?
आम्ही गाडवर बसणार.
बरोबर, राईट एकदम.
हत्ती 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 हत्ती.
हत्तीवर आपण आलोय ऑलरेडी बसून.
हा.
आम्ही निघालोय बोटिंगला. सगळेच नाही जात आहेत, सगळ्यांना नव्हतं करायचं, जेवढ्यांना करायचं तेवढे आम्ही चाललो. ए श्लोक थांब, कसं पुढे पुढे करतोय बघ ना. ए चल शौर्य, हात पकडायचा का तुझा? ह्याचा हात पकड ग, पकड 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 त्याचा.
हात पकडू का? नाही ना, पडशील ना तू. कशाला हो का? गल लावायचं नाही याडू.
बोट राईड चालू झाली आमची. एवढे पॅसेंजर आहेत आमच्या बोटमध्ये.
हा, काय बघू नका, शांत बसायचं. पाणी आहे ते पूर्ण भरलेलं असतं म्हणे पाण्याने.
पावसात
पण पावसात कोणी बोटिंग पण नसेल करत ना.
बंद असत.
रिस्की आहे मग, रिस्की. मग काय मग करताय? युट्यूबला अबे एकाच निघून जाते काही.
शौर्य तर बघ, राक्षसाचा हात बाहेर निघतोय कुठला तरी.
सगळेजण झुडिओचे कपडे घालून आले.
एक मिनिट.
हात बाहेर निघ.
झुडिओचे कपडे घालून आले सगळेजण. झुडिओ, हा झुडिओ, ही झुडिओ, ही झुडिओ,
पाण्यात पाय घालत. मी पाण्यात पाय घातले.
हा पण झुडिओ, दादा पण झुडिओ, प्रिया पण झुडिओ, मी पण झुडिओ.
बघा रे इकडे. ये इकडे, इकडून इकडून.
झुडिओचं आपण हे घेऊया, फ्रँचायझी घेऊया का?
फ्रँचायझी घेऊयात ना.
तेच म्हणते, आपण त्यांचं ब्रँडिंग केलं तर आपल्याला म्हणजे हा, त्यांच्या ब्रँडचं प्रमोशन केलं तर आपल्याला छान काहीतरी.
त्यांचं प्रमोशन करूया का त्यांचं? काय नाही देणार आपल्याला ते.
मलबेरी आवडलं, भारी आहे.
कोणता फ्लेवर आहे तो?
ऑलरेडी आपला
मलबेरी स्ट्रॉबेरी आहे ना हे?
हे काका आहे तिथे, यांच्याकडे खूप चांगला आईस्क्रीम आहे, वेण्णा लेकच्या इथे.
मलबेरी स्ट्रॉबेरी मिक्स आहे, एक नंबर फ्लेवर आहे.
चल घे.
कुठलं कुठलं?
मलबेरी आणि स्ट्रॉबेरी
तू कोणता घेतलंस रे?
सेमच.
50 रुपीजला आईस्क्रीम आहे, खूप चांगलं आहे म्हणे.
तुम्हाला घ्यायचं? हा, गेले गेले.
गेम खेळतायत हे लोक. शौर्य, काय झालं? काय जिंकला?
तुला पॉपिन्स भेटलं.
पॉपिन्स जिंकला.
इकडे दाखव.
थांब बाबू, थांब.
थांब रे. हा, ये
अरे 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 अरे,
मार घे.
थांब जरा, थांब.
अरे बाहेर बघ.
व्हेरी नाईस.
आहे पॉपिन्स भेटलं शौर्य.
मला मारलं. हो हो वा.
आता सेकंड मध्ये पाच.
यार, तीन राहिले फक्त बस.
You are waste.
I am not veg.
ठेवायला बोट.
घे घे घे, चॉकलेट घे, घे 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 घे. बाळाला चॉकलेट द्या, बाळाला चॉकलेट द्या खायला. जेवायला थांबलोय आम्ही. एकच व्हेजिटेरियन माणूस आहे आमच्यामध्ये.
मला शेवयांची खीर पण आली आहे.
व्हेजिटेरियन आहे ती, कारण नसताना व्हेजिटेरियन आहे
भाकरी भारी दिसते.
माझ्या आई बापाने मला नॉनव्हेज खाऊ घातलं नाही म्हणून मी व्हेज.
ती.
तुम्ही सगळे चिकन खा, आम्ही शेवयांची खीर खातो.
केवढं कौतुक आहे ना.
मग.
जेवण झालं, घाई गडबडीत खूप भूक लागली होती, त्यामुळे जेवण नाही दाखवलं मी तुम्हाला, पण आम्ही चिकन खाल्लंय. प्रियाचं जेवण फक्त दाखवलं मी.
चला उतरा.
हा व्लॉग इथे संपवते आणि इथून पुढे दुसरा व्लॉग चालू करते. त्याच्यामुळे तुम्हाला एक अम्युजमेंट पार्क मी दाखवणार आहे, तर पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतो. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
ए डुगो
तोपर्यंत tata, bye bye, take care.
डुगो.